मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गावी जायच्या आधी मी हे तुम्हाला ब्लाउजेस दाखवले दाखवले होते, त्यातले बरेचसे ब्लाउजेस शिवून झालेत आणि मेन आहे सगळे वाट पाहतायत ते आहे चिकनकारी स्लीवलेस बॅक हुकवाला प्रिन्स कटवाला ब्लाऊज. कारण मी ह्याच्यामध्ये पपवालं शे हे केलेलं डिझाईन केलेलं आणि ते खास धनश्रीसाठी केलं होतं. तिने पाठवलेला तो कपडा होता आणि तिचं तुम्ही पाहिलं असेल तर तिने तो तो वापरलेला आहे. त्यानंतर आत्ता ह्याची खूप मागणी, बऱ्याच जणांचे मी शिवून दिले, पण मला व्हिडिओसाठी खास जो कपडा पाहिजे होता चिकनकारीमध्ये, व्हायचं काय नेहमी की आपण जे सिलेक्ट करतो ना त्याच्यात एक क्लॉट असतं वीस पंचवीस मीटराचं आणि त्यानंतर तो कपडा परत संपतो. मग मी नंतर सर्च केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मिळती जुळती ही डिझाईन असते चिकनकारीमध्ये, खूप असं वेगळा फरक नसतो. तर म्हणले आपण जसा एक लॉट संपतो तसा आपण डिक्लेअर करूया, पण हा लॉट ऑलरेडी संपलेला आहे ह्याच्यामध्ये आणि हा शेवटचा ब्लाऊज आहे जे मी माझ्यासाठी खास डिझाईन करणार होते, पण हे दुसऱ्यांसाठी जाणार आहे कारण ऑर्डर तसे येतात. तर मी एक डिझाईन केलेलं आहे ह्याच्यातलं स्लीवलेसचं, कदाचित उद्या किंवा परवा शॉर्ट व्हिडिओ किंवा मोठ्याही व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगेन. हे तुम्हाला असे हवे असतील ब्लाउजेस चिकनकारीमध्ये सगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहेत, पण बल्कमध्ये किंवा तयार नसतात. ऑर्डर घेऊन तुम्ही जे सांगताय त्यानुसार तशा डिझाईनचं कस्टमाइज करतो. ह्याच्यात मी शेवटी एखादा फोटो लावेन असेल तर ह्याच व्हिडिओमध्ये, नाहीतर हा जो शिवलेला आहे तुम्हाला उद्या किंवा परवा नक्की बघायला भेटेल. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल सगळ्या कलरमध्ये आहेत आणि जेव्हा तुम्ही माप देता तुमच्या मापानुसारच आम्ही रेडी करून देतो. ह्याला जास्त वेळ लागत नाही कारण हा लॉटमध्ये आणून ठेवलेला कपडा आहे. जेव्हा तुम्ही ऑर्डर देता एक दिवस एक दोन दिवसात आम्ही रेडी करतो ऑर्डर आणि तुमचं घरपोच हे ब्लाऊज भेटतं. कारण हा जिथपर्यंत माझ्याकडे तो तेवढा कपडा अवेलेबल नव्हता, जसा येतोय तसा हा संपतो. ह्या ब्लाऊजला खूप छान रिप्लाय, म्हणजे व्हाईट चिकनकारी, मला वाटतं नाही म्हणलं तरी सात आठ डिझाईनमध्ये हे कपडे हा कपडा आला होता. दरवेळेस थोडीशी डिझाईन चेंज होते आणि जेव्हा आम्ही आणतो पंचवीस किंवा तीस मीटरचा तो कद कपडा असतो, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ह्याला स्लीवलेस असेल तर कमी लागतो, पण पफ स्लीवला मीटर ते सव्वा मीटर तो कपडा लागतो. त्यामुळे वीस मीटर आणलं की आपले पंधरा किंवा सतरा अठरा असे ब्लाउजेस होतात मापानुसार. तर तशा पद्धतीने मी ब्लाउजेस डिझाईन करून देत आहे. तर ह्याचा व्हिडिओ लवकरच येईल, कारण खूप जणांना ह्या व्हिडिओचा म्हणजे आतुरता आहे की हा ब्लाऊज कसा दिसणार आहे. माहिती आहे चिकनकारी ब्लाऊजचं व्हाईटमध्ये आत्ता सध्या खूप फॅशन आहे. हे कट केलं आहे आणि आजच हे करते. आणि व्हिडिओ जे सध्या चालू आहेत ते गावाकडचे, ते एक ते सहा तारखेच्या मध्ये मी गावी होते त्यामुळेच आहेत मी आत्ता सध्या काम करत आहे आणि ऑर्डर पूर्ण करत आहे. तर हा ब्लाऊज तुम्हाला लवकरच उद्या बघायला भेटेल आणि ह्याच्यात काय तुम्हाला वेगळं पाहायचं असेल तर तेही सांगा. हे आहेत ते ब्लाउजेस जे पफ स्लीवमध्ये बॅक हुकवाले प्रिन्स कटचे आहेत. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेले. ह्या दोन्ही ब्लाउजेसमधले चेंजेस तुम्ही पाहू शकता डिझाईनमध्ये आणि मी हे स्वतः वेअर केलेलं आहे, खूप सुंदर दिसते कुठल्याही साडीवरती.